आदिवासी आणि ग्रामीण भागात जलसंजीवनी अभियानाचे माध्यमातून तेथील लोकांना समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी युनायटेड वे ही संस्था कार्यरत आहे. युनायटेड वे मुंबई संस्थेद्वारे कार्यान्वित जलसंजीवनी प्रकल्प कर्जत अंतर्गत पाथरज ग्रामपंचायतमधील नागेवाडी येथे येथील सर्व उपक्रमांचा कृती दिन साजरा करण्यात आला. यावेळी दशरथ विष्णू आगिवले यांच्या शेतात सर्वांच्या हस्ते 50 झाडे लावण्यात आली. झाडांना कीड आणि वाळवी लागू नये म्हणून कीडनाशक क्लोरोपायरिफॉस आणि बुरशीचे रोग होऊ नये म्हणून शेतकऱ्यांची मित्रबुरशी असलेली ट्रायकोडर्माचा आवर्जून वापर यावेळी करण्यात आला. तर लागवड करण्यात आलेल्या झाडांची वाढ व्हावी म्हणून बचत गटाच्या महिलांनी तयार केलेले गांडूळ खत वापरण्यात आले. दर उपक्रमात नागेवाडी येथील 40 विद्यार्थी तसेच शिक्षक, स्थानिक तरुण, ग्रामस्थ, महिला, शेतकरी आणि जलसंजीवनी प्रकल्पामधील कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.